वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. आज आहे विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थीला काही छोटे उपाय करायचे आहेत, ज्याने तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि भरभराट होईल. असे काही उपाय आहेत ज्याने तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. ते चमत्कारिक उपाय काय आहेत हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा लागेल. आपल्याला तर ह्या गोष्टी माहीतच आहेत. विनायक चतुर्थी व्रत करून गणेशाची आराधना करणाऱ्याची सर्व दुःखे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. जीवनात नशिबाची साथ मिळते. जर आपण विनायक चतुर्थीला गणपतीची विधिवत पूजा करत काही उपाय केले तर त्याचे सकारात्मक फळ प्राप्त होते व त्या व्यक्तीचे नशीब उजळते. तर कोणते ते उपाय आहेत ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहूया. पहिला उपाय, अभिषेक करा. प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त गणपतीला विनायक चतुर्थी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी गणपतीला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. दरम्यान विधिवत पूजा करत गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. नंतर नैवेद्यात माव्याचे लाडू अर्पण करून प्रसाद वाटप करावा. पुढचा उपाय आहे गणेश यंत्राची प्रतिष्ठापना करावी. शास्त्रानुसार गणेश यंत्र चमत्कारिक आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करत गणेश यंत्राची प्राणप्रतिष्ठा करा. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश यंत्राची प्रतिष्ठापना आणि नियमित पूजा केल्याने खूप लाभ होतो आणि शुभफळ प्राप्त होतात. हे यंत्र घरात ठेवल्याने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. हत्तीला हिरवा चारा खायला घाला. गणपतीला गजमुख देखील म्हणतात. गणपतीला हत्ती प्रिय आहे. तुम्ही गणेश चतुर्थीला हत्तीला हिरवा चारा खायला द्या आणि गणेश मंदिरात जाऊन तुमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. पुढचा उपाय आहे गणपती बाप्पांना गूळ अर्पण करा. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांसमोर साजूक तुपाचा आणि गूळ अर्पण करावा. त्यानंतर गाईला तूप आणि गूळ खाऊ घाला. हे उपाय केल्याने पैशाशी संबंधित ज्या तुमच्या समस्या आहेत त्या दूर होतील. साजूक तुपाचा दिवा लावावा आणि गूळ अर्पण करावे. गूळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. पुढे गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. तुमच्या मुलांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर ही समस्या दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. या उपायाने मुलांच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील किंवा लग्न ज्यांचे जुळत नाही, ज्यांना काही ना काही प्रॉब्लेम्स येतात, त्यांच्या विवाहासंबंधी ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होईल. हा उपाय मनोभावे करावा, निश्चित तुम्हाला चांगले फळ मिळेल. बघा, विनायक चतुर्थीला दान करा. दान करण्याने पुण्य मिळते हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण विनायक चतुर्थीला गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर तुमच्या इच्छेनुसार गरिबांना दान करा. याच्यामध्ये काही लिमिट नाही, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ते दान करू शकता. तुम्ही गरिबांना वस्त्र, अन्न, फळे, धान्य यापैकी कोणतेही दान करू शकता. दान केल्यानंतर दक्षिणासुद्धा द्यावी. हिंदू धर्मात दानाला विशेष महत्त्व आहे. दानामुळे पुण्य प्राप्त होते. श्री गणेशाची आपल्या भक्तांवर कृपा राहते, त्यामुळे या दिवशी अवश्य दान करावे. हळकुंडाचा उपाय. धार्मिकदृष्ट्या हळदीला विशेष महत्त्व आहे. हळदीचा वापर पूजेत केला जातो. विनायक चतुर्थीला श्री गणाधिपतेय नमः, श्री गणाधिपतेय नमः या मंत्राचा उच्चार करत गणपती बाप्पांना 5 हळकुंड अर्पण करा. या उपायाने नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या उपायामुळे तुमची पगारवाढ होण्यामध्ये मदत होईल व तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीला चंदन, सिंदूर, दुर्वा, मोदक अर्पण करा आणि विधीनुसार पूजा करा. यामुळे तुमच्या जीवनात येणारे प्रत्येक अडचणी श्री गणेशाच्या आशीर्वादाने लवकरच दूर होतील. आर्थिक समस्यातून सुटका मिळवण्यासाठी आणि व्यवसायात नफा मिळवण्यासाठी विनायक चतुर्थीला श्री गणेशासह रिद्धी-सिद्धीच्या मूर्तीची पूजा करा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती तर सुधारेलच आणि तुमच्या व्यवसायातही खूप प्रगती होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर मानसिक तणावाने ग्रस्त असाल तर विनायक चतुर्थीला संध्याकाळी सूर्यास्तानंतर श्री गणेशाच्या मूर्तीसमोर बसून श्री गणेश द्वादश स्तोत्राचे पठण करा. श्री गणेश द्वादश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व भीती दूर होईल आणि तुम्हाला मनशांती लाभेल. ज्यांना खूप मानसिक त्रास होतोय त्यांनी रोज सायंकाळी दिवा लावल्यानंतर याचे पठण करावे. विनायक चतुर्थीला गणपती बाप्पाला झेंडूचे फूल आणि दुर्वा अर्पण करा. यासोबत गणेशाला मोदक आणि गुळाची मिठाई अर्पण करा. यामुळे श्री गणेशाच्या कृपेने तुमचे घर सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीने समृद्ध होईल. जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल तर विनायक चतुर्थीला तुम्ही श्री गणेशासाठी चतुर्मुखी दिवा लावा. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही कर्जाची परतफेड करू शकाल. चतुर्मुखी दिवा लावावा. अत्यंत साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर हे उपाय सर्वांनी मनोभावे करावे आणि गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घ्यावी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. हे सर्व उपाय मनोभावे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतील. गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रियजनांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.